नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मगावी म्हणजेच मातोरी येथे काल रात्री झालेल्या दगडफेक आणि दंगलीमागे छगन भुजबळ आणि ओबीसी नेत्यांचा हात असल्याचं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गंभीर आरोप केले आहेत. नेमकं यावेळी जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
अजिबात ओबीसींना दुखवायचं नाही, त्यांच्या अंगावर जायचं नाही, यांचा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही, त्याला तो डाव टाकायचा. आणि मी आतापर्यंत नाही यशस्वी होऊ दिला आणि होऊ पण देणार नाही, कारण यांचं काय खरं नसतं. हे कोणाचे कोण किंवा काय डाव टाकायला आता सगळे पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करायला लागले आणि ते मराठ्यांच्या अंगावर घालायला लागले. पण गोरगरीब ओबीसींना समजून घ्या, माझी तुम्हाला कळकळीची विनंती ओबीसी बांधवांना, तुम्हाला समजून घ्यायचं घ्या, नाही नका घेऊ, पण माझं सांगणं गरजेचं आहे. तो शेवटचं सांगतो, तुमची 2 एकर जमीन आहे ती आम्ही मागितल्यावर तुम्हाला किती राग येईल? तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकं लढताय, तर आम्हाला नसून आम्ही किती लढणार? तुमचं नाही मागत आम्ही, तुम्ही समजून घ्या, तुमचे नेते खोटे सांगतील. तुम्हाला आरक्षण 1967ला दिले, त्यानंतर 90-89ला मंडल कमिशननं दिले. आम्ही 1884 पासून सरकारी नोंदी आहेत आमच्या, म्हणजे 150, 100, 150 वर्षापूर्वीच्या. तुम्ही हे समजून घ्या, तुमच्या आधीची जमीन आमची आहे. आमचा जर सातबारा असेल 5 एकरचा, तर तुम्ही कसं काय म्हणू शकता ती जमीन तुमची नाही? गोरगरीब ओबीसींना हे सांगणं माझं गरजेचं. तुम्ही नेत्याचं ऐकू नका, तुम्हाला ऐकायचं काय का आम्हाला काय देणं घेणं नाही, पण सत्य पचवा, सत्य स्वीकारा. आमचे सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं गॅजेट आहे आमचं, 1884ची जनगणनेच्या नोंदी आहेत आमच्या. बेळगाव, सातारा, खाणे सुमारीचं त्यावेळीचं तेही गॅजेट आहे, त्याच्यात पश्चिम महाराष्ट्र सगळ्यात नोंदी आहेत मराठ्यांच्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, त्यात नोंदी आहेत. ज्या 1967ला ओबीसीच्या समाज 180 जाती आरक्षणात घातल्या ओबीसीच्या, मी मुद्दाम सविस्तर सांगायला लागलोय की इथून पुढे ओबीसीत आणि मराठ्यात काही वाद होऊ नये म्हणून इतका वेळचा व्हिडिओ करण्याचं कारण ते की 67ला दिलं त्यावेळी 180 जाती घातल्या, त्यात कुणबी आहे, कुणबी म्हणजे शेतकरी, आणि आरक्षण हे व्यवसायानुसार दिलंय. मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय जर शेती आहे तर मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. 83 क्रमांकाला आम्ही आहेत. उलट त्याच्यानंतर काही जाती नसताना घातल्यात, 300, 350, 400 जाती ज्या झाल्यात ना, त्यानंतर काही पुरावा नसताना घातले तरी आम्ही विरोध नाही केला तुम्हाला. आमच्या नोंदी आहेत हे समजून घ्या. तुम्ही त्या नेत्याचं ऐकून नका जाती तेढ निर्माण होऊ देऊ. आमचं हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत, एवढंच पटवून घ्या फक्त की आमचा सातबारा आहे. मग आमचा सातबारा आहे, एखादा प्लॉट आहे किंवा एखादा घराचा आमचा सातबारा आहे तर ते घर आमचं आहे, ते तुम्ही तुमचं आहे नाही म्हणू शकत. आमचा 5 एकर शेतीचा सातबारा आहे तर ते आमचा आहे, तुम्ही ते तुमचा आहे नाही म्हणू शकत. आणि तुम्ही जर म्हणत असाल ते तुमचा आहे तर तुम्ही दादागिरी करताय आमच्या, याचा अर्थ असा होतो आम्ही तुमच्या सातबाऱ्यावरची जमीन आमची म्हणत नाहीत कधी. आमच्या नोंदी आहेत, त्याला तुमचा विरोध कशामुळे पाहिजे?
आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत हे समजून घ्या. आणि उलट ओबीसी बांधवांनी एक म्हणलं पाहिजे, त्यांच्या जर सरकारी नोंदी असत्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ही भूमिका गोरगरीब ओबीसीची असली पाहिजे. का भांडणं करायचे त्यांच्या ऐकून, आमचं आरक्षण आहे तुम्ही घेऊ नका, तुमचं नाही रे बाबा, आमच्या नोंदी आहेत. उलट तुम्ही म्हणायला पाहिजे त्यांच्या नोंदीला कशाला विरोध करता, भांडणं नाही होणार तर काय होणार? आपले ओबीसीचे नेते चुकीचं काम करायला लागलेत. आपले ओबीसीचे नेते त्यांचे आरक्षण असून त्यांची जमीन असून बळच द्या म्हणतात, मग भांडण नाही होणार तर काय? तुमच्या बांधावर येतो ओबीसीचे मी उद्या तुमच्या सातबारा जिथं नावावर आहे तिथं, आणि मी म्हणतो ही जमीन मई आहे, तुम्ही दांडक्यांना हाणणार का मला? असं कसं होऊ शकतं? मग माझा मराठा कसा गप्प बसन? नाही बसणार आम्ही गप. तुम्ही फक्त समजून घ्या, ओबीसीचे गोरगरीब बांधवांना माझी विनंती, तुम्ही समजून घ्या की आमचा हक्काच आहे ते आम्ही मिळवणार आहे आणि आमचा सातबारा आहे, आमच्या वावरावर आमच्या बांधावर आम्ही कोणाला नाही येऊ देणार, कारण तुमच्या ह्याच्यात येत नाही. साहेब एक लक्षात ठेवा ओबीसी बांधवांनो, तुम्हाला असून तुमचे नेते इतके करते तर आम्हाला नसून आम्ही किती करणार? मग आम्ही एवढंच म्हणणं आहे की नेते येते ते राजकारणी आहेत, त्या लोकांचं ऐकून आपल्या आपल्या गावगाड्यात तेढ निर्माण नका होऊ देऊ.
13 जुलैनंतर आपली भूमिका काय असणार आहे?
आता 13 जुलैपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांचा वरती विश्वास आहे, कारण ते माणूस वेगळे. शंभूराजे साहेब त्यांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे. आम्ही तिथेही तेच म्हणलो होतो मुंबईत सुद्धा, तर त्यावेळेस सांगितलं होतं की आबकड करायला तयार आहेत आम्ही. त्यावेळेस सगळे सचिव होते, मुंबईच्या हायकोर्टाचे सगळे वकील होते, महाराष्ट्रातले अभ्यासक पण होते, सगळ्यांना ठरवून हे केलेलं आहे. मी एकट्यानं निर्णय नाही केलेला आणि बाहेर आल्यावर समाजालाही विचारलं होतं आम्ही. त्याच्यामुळे आमच्या व्याख्याप्रमाणे आम्हाला पाहिजे. हा, त्या बैठकीत शंभूराजे देसाई साहेब नव्हते हे खरं आहे, परंतु जे बैठकाला होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आम्ही तिथं 3 याच्यासाठीच वाजले होते की आम्हाला ती व्याख्याच मान्य नाही, मान्यच नाही. मग त्यांनी सांगितलं होतं ही आमची व्याख्या आहे, आम्ही तुमचीही घेतो, आणखीन 2-3 घेऊ, मग आपण हे पाडू त्याचे टप्पे पाडल्यासारखे अ अ ब क ड असा करू. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही. आणि सगळ्यांना आमची व्याख्याशिवाय ही शंभूराजे देसाई साहेबांना आमचं इथंही एक आंतरवाली सांगणं होतं, तिथंही होतं आणि 10 महिन्यापासून तेच सांगणं. सगळे सोयऱ्यांची व्याख्या आमची असले घेतल्याशिवाय आम्हाला ती अंमलबजावणी मान्य नाही. तुम्ही जर तशीच केली ती मान्य नाही आम्हाला. पुढचा निर्णय 13 तारखेच्या नंतर मराठी घेऊ. मराठ्यांची फसवणूक केली आम्ही झटका दाखवू, काय दाखवायचं ते आधीच बोलून काय उपयोग नाही, कारण शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास आहे. आम्ही हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतही सांगितलं होतं शंभूराजे साहेबांना, त्यावेळेस ते म्हणले होते तेही घेतो. आणि त्याच्या पुढचं सांगतो, ज्यावेळेस उदय सामंत साहेब मला हॉस्पिटलमध्ये भेटायला आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं 2-3 दिवसाच्या आतच टीम हैदराबादला जाणार.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेबद्दल त्याचबरोबर छगन भुजबळ आणि ओबीसी नेत्यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.